सगरोळी येथे महसूल दिनानिमित्त श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल प्रशालेत 1 ऑगस्ट रोजी शासकीय कागदपत्रांचे वाटप करून महसूल विभागातर्फे महसूल दिन साजरा करण्यात आला.
सगरोळी येथील श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल प्रशालेत दिनांक 1 ऑगस्ट रोजी महसूल विभागाच्या वतीने महसूल दिन साजरा करण्यात आला. शासनाने गेल्या काही वर्षापासून सामान्य नागरिकांची शासकीय कागदपत्रासाठी होणारी हेळसांड व आर्थिक पिळवणूक थांबावी व विद्यार्थ्यांना कागदपत्रे घरपोच मिळावीत या उद्देशाने शासन आपल्या दारी व महाराजस्व अभियान कार्यक्रम राबवित आहे. त्याच अनुषंगाने दिनांक 1 ऑगस्ट रोजी महसूल दिनाचे औचित्य साधून महाराजस्व अभियान कार्यक्रमाच्या माध्यमातून सगरोळी गावातील ग्रामस्थांना व शालेय विद्यार्थ्यांना जात प्रमाणपत्र, रहिवाशी प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, शिधापत्रिका, राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र, फेरफार नक्कल व सातबारा होल्डिंग तसेच इतर कागदपत्राचे वाटप बिलोलीचे उपविभागीय अधिकारी शरद पवार व तहसीलदार सुरेखा स्वामी यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी उपविभागीय अधिकारी शरद पवार, तहसीलदार सुरेखा स्वामी, संस्कृती संवर्धन मंडळाचे चेअरमॅन प्रमोद देशमुख, नायब तहसीलदार विठ्ठल नरावाड, मुख्याध्यापक विठ्ठल जाठोरे, मंडळ अधिकारी लक्ष्मण टोटावाड, तलाठी सुरेश पगुडे, सगरोळी सेतू सुविधा केंद्राचे संचालक शीतल जोशी यांच्यासह ग्रामस्थ, विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते. यावेळी उपजिल्हाधिकारी शरद पवार व तहसीलदार सुरेखा स्वामी यांनी उपस्थित विद्यार्थी व ग्रामस्थांना शासकीय योजनांची माहिती सांगितली.